कधी कधी असं होतं ना, व्हेज असू द्या नाहीतर मग नॉनव्हेज असू द्या, स्वयंपाक करायचाच कंटाळा येतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, कारभाऱ्यांच्या मित्राचा एक डबा होता आणि त्यांना खायचा होता मासा. तर माझा जो fish pakoda, South Indian fish pakoda recipe upload केलेली होती मी, तर ती रेसिपी त्यांनी बघितली आणि मला म्हटले की मला आहे ना फ्राय केलेला मासा आणि करी पाठवून द्या. तर म्हटलं ठीक आहे. आणि मग काय कारभाऱ्यांनी सुद्धा मासे घेऊन आले. आता हा मासा कुठला आहे तो काय मला माहिती नाही आहे, पण मी मासा आपला करायला घेतला. तर करी बनवण्यासाठी ना मी काय केलं, माशाचा जो मुडक्याचा भाग होता ना, म्हणजे डोकं होतं ना, ते घेतलेले आणि डोकं वेगळं आणि माशाचे मऊ पीस वेगळं काढले. जसं आपण बाहेरून बघा मार्केटमधून कट करून आणतो ना, तसंच करून घेतलेले, फक्त वेगवेगळं काढले. तर याला आहे ना एक मॅरिनेशन केले. तर त्यासाठी ना फक्त हळद मीठ घातलेले आणि थोडासा गरम मसाला घालून थोडंसं टॉस करून घेतले. तर आता करीसाठी मसाला बनवत होते मी कच्चा. तर कारभारी म्हटले हा मसाला तू पहिल्यांदा बनवतेस का? तर मी नक्की काय करत होते ते मलाच कळलं नव्हतं. तर मी काय केलं ना, कच्चा कांदा घेतला, कच्चा टोमॅटो घेतला, थोडंसं आलं घातलं, मूठभर लसूण घातला यामध्ये आणि इथं ना सगळे मसाले मी कच्चेच वापरलेत. पण खरं सांगते, कच्च्या मसाल्यामुळे ना या करीला टेस्ट खूप भारी आली. आणि हे जे मसाले आहेत ना याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. अगदी साधे मसाले जे घरामध्ये उपलब्ध असतात ना तेच घेतलेले, जसं की चक्रीफूल, दगडफूल, जावेत्री, तमालपत्र घेतलेले. अगदी छोटा तुकडा घेतलाय आणि मुठभर लसूण घेतलाय, काळी मिरी, दालचिनी घेतलेली आहे. तर हा सगळा मसाला आहे ना आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना मी घातलाय एक चमचा ओवा. ओवा घातल्यामुळं काय होतं ना, करीला आहे ना कच्चा वास येत नाही. आता बघा हा मसाला वाटून घेतलाय, तर त्यामध्ये ना अगदी छोटी वाटी जी असते ना आपली, तेवढं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे माझं ओलंच खोबरं असतं जे की मी वाळवून ठेवत असते. आता यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पाणी न घालताय ना हे चांगलं अगदी बारीकसर वाटून घ्यायचंय. तर बघा मसाला छान असा वाटून झालेला आहे. आता करी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आहे ना इथं मी स्टीलची कढई ठेवलेली आहे आणि ही कढई आहे ना मला भेटलेली आहे. कोणी भेटलेली आहे, कोणाकडून भेटली ती काय मी सांगणार नाही तुम्हाला, ते सिक्रेट आहे. तर इथं की नाही कढई ठेवली आहे स्टेनलेस स्टीलची आणि यामध्ये 2 ते 3 चमचे घातले तेल. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल ना ते घालून बघा, खूप भारी टेस्ट येते या करीला. पण मोहरीचं तेल जर नसेल ना तर आपलं अगदी जे आपण रोज खातो ना ते तेल घेतलं तरी चालेल. तयार केलेला मसाला यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे आणि हा मसाला कच्चा होता त्याच्यासाठी आहे ना हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि याच कच्च्या मसाल्याचा आहे ना सुगंध करीमध्ये छान उतरतो. तर मसाला अगदी 2 ते 3 मिनटं मी भाजून घेतला आणि मी मसाला करेपर्यंत कारभारी माझ्या पुढेच बसले होते, कारण त्यांना कळत नव्हतं की नक्की ही बनवतीये काय. पण खाल्ल्यानंतर आहे ना त्यांना सुद्धा ही करी खूप आवडली आणि मित्राला सुद्धा खूप आवडली. तर यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घालायचे, जसं की मी इथं घातले बघा घरगुती जे कांदा लसूण मसाला असतो तो घातलेला आहे आणि हा कांदा लसूण मसाला आमचा घाटी पद्धतीचा आहे तो घातलेला आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे, 1 चमचा धन्याची पूड घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर आपण मॅरिनेशन करताना सुद्धा हळद घातली होती म्हणून अगदी अर्धा चमचा मी मसाल्यासाठी इथं हळद घालून घेतलेली आहे. सगळा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे हलकंसं तेल सुटेपर्यंत आणि मॅरिनेट केलेले जे माशांचे मुंडके होते ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. असं मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतलं ना तर करीला आहे ना चव खूप भारी लागते बघा. आता अगदी 2 ते 3 मिनटं आहे ना हे छान असं परतून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि खरं सांगते, कच्च्या मसाल्यातली आहे ना फिश करी खायला खूप भारी लागते. जे की आपण काही वेळेला बघा मसाले भाजून टाकतो, पण एखाद्या वेळेला आहे ना असा कच्चा मसाला वापरून बघा. तर आवश्यकतेनुसार यामध्ये मी पाणी घातलेले, झाकण ठेवायचे आणि अगदी मीडियम हीटवर आहे ना हे मासे अगदी गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचे नाहीयेत. अगदी एक उकळी आली ना की गॅस बंद करून टाकायचा आहे. आता जे मासे मी साईडला काढून ठेवले होते ना ते मासे मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर त्यासाठी आहे ना चवीनुसार मीठ, हळद घातलेले आणि आहे ना कोकमाचा आगळ घातलाय. तुमच्याकडे जर लिंबू असेल लिंबूसुद्धा घालून घेऊ शकता. आता या माशांना मॅरिनेट करण्यासाठी एक सिक्रेट मसाला बनवायचा आहे. त्यासाठी आहे ना इथं मी आलं घातलंय, लसूण घातलाय, हिरवीगार आहे ना मिरची घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि कच्चा कांदा घातलाय. तर हे मॅरिनेट जे आहे ना ते मालवणी पद्धतीचं बनवतीये म्हणून यामध्ये मी कांदा घातलेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे मी आणि झाकण लावून आहे ना पाणी न घालता अगदी बारीकसर याची पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकताय कलर काय भारी आलेला आहे का नाही या मसाल्याला. आता हा मालवणी मसाला आहे ना आपल्याला या माशांना चांगला चोळून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते हा मसाला लावून तुम्ही आहे ना मासा करून बघा, इतका भारी लागतो आणि खायला जर म्हणाल ना वा, टेस्टच त्याची वेगळी लागते. तर रोजच्यापेक्षा आहे ना हा मासा थोडासा वेगळ्या पद्धतीने केला होता आणि कारभाऱ्यांच्या मित्रांना सुद्धा खूप आवडला होता. तर अगदी बघा मसाला छान असा याच्यावर थापून घेतला की हे अर्ध्या तासासाठी आहे ना साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि इथं ना मी चेक करणार आहे करी तयार झाली की नाही ते. तर बघा करीला आहे ना तवंग खूप भारी आलेला आहे आणि फिश करी आपली करून तयार झालेली आहे, तीही मालवणी पद्धतीची. आणि अगदी बघा घट्ट नाही आणि अगदी पातळसर सुद्धा नाही. आपण यामध्ये ना भाकरी आरामात चुरून खाऊ शकतो अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे याची. वरून थोडीशी आहे ना हिरवीगार कोथिंबीर घालून घेते आणि इथं आपली ही करी करून तयार झालेली आहे. तर माशांसाठी ना एक वरचं आवरण म्हणजे कोटिंग बनवण्यासाठी आहे ना इथं मी घेतले ज्वारीचं पीठ आणि यामध्ये घातले 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना हा मासा जास्त वेळ कुरकुरीत राहतो, शिवाय त्याचा खमंगपणा खूप जास्त वाढतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना 1 चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये ना आपल्याला आता मासा कोट करायचा आहे. तर बघा जे मॅरिनेट आहे ना ते हलकं ओलं आहे, त्यामुळे ना हा मासा 2 वेळा मॅरिनेट करायचा आहे. त्याच्यामुळे ना जे वरचं आवरण आहे तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात सुटत नाही आणि शिवाय हा मासा जास्त वेळ सुद्धा कुरकुरीत राहतो. तर ही मासा बनवण्याची पद्धत तुम्हाला या अगोदर माहिती होती का? नसेल माहिती ना तर या पद्धतीनं तुम्ही मालवणी फ्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर बघा आता हे जे वरचं मॅरिनेट आहे, वरचं जे आपण आवरण बनवतोय, तर हे 2 वेळा आहे ना मासा यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस आपण हा मासा तेलामध्ये फ्राय करतो तर त्यावेळेस आहे ना याचं जे आवरण आहे वरचं ते अजिबात निघत नाही आणि कलरसुद्धा खूप भारी येतो. तर एका साईडला आहे ना मी तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवले आणि गरमागरम तेलामध्ये ना हा मासा दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि शक्यतो बघा मासा आहे ना लोखंडाच्या तव्यामध्ये भाजून बघा, खूप भारी खमंगपणा येतो या माशांना. तर इथं ना हा मासा दोन्ही बाजूनी छान खमंग भाजल्यानंतर आहे ना हा मासा आहे ना तुम्ही असा कोरडा सुद्धा खाऊ शकता. तर इतर माशांपेक्षा आहे ना हा मासा कोरडा खायला सुद्धा खूप भारी लागतो किंवा गरमागरम आहे ना भात उकळता किंवा वाफळता भात काही जणांना म्हणतात, तर वाफळता भात त्याच्यावर गरमागरम फिश करी आणि सोबत आहे ना गरमागरम कुरकुरीत असा मासा, अगदी तोंडाला पाणी सुटतं असा बेत असला तर. तर मासे आहेत ना मी एका साईडला बघा तळल्यानंतर तव्यालाच एका साईडला असे लावून घेतलेत. असे लावून घेतले ना की मासा आहे ना तळल्यानंतर सुद्धा आहे ना कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही. तर आता मासे सगळे मी आहे ना या पद्धतीने तळून घेते आणि तळून झाल्यानंतर प्लेटिंग करून घेऊया. तर ही प्लेटिंग जी केली होती ना मी, तर कारभाऱ्यांच्या मित्रासाठी बनवली होती, त्यांना तरी खूप आवडला. तुम्ही सुद्धा आहे ना कच्च्या मसाल्यातला असा फिश फ्राय आणि फिश करी जर ट्राय केली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.